Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिवाळीचा आनंद प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने संत श्री आसारामजी बापू आश्रम, मुळेगाव, सोलापूर येथे सेवा हीच साधना या भावनेतून दिवाळी सेवा उपक्रम आयोजित करण्यात आला. श्री योग वेदांत सेवा समिती, महिला उत्थान मंडळ आणि आश्रमातील साधक सेवाधारी यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहरातील बापूजीनगर, लष्कर, बुधवारपेठ, नीलमनगर, आशानगर, बाळे, होटगी रोड, साखर कारखाना परिसरातील सातशे गरीब कुटुंबांना दिवाळी फराळ व आवश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. या किटमध्ये चिवडा, करंजी, शेव, biscuit pack, sari, shirt, pant, towel, सुगंधित उटणे, एक पणती आणि सत्साहित्याचा समावेश होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी आश्रमात नामस्मरण, भजन कीर्तन, सत्संग आणि आरतीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित भाविकांना पुरी, भात, पातळ भाजी, शिरा, तिखट पापड असा स्वादिष्ट महाप्रसाद देण्यात आला. सकाळपासूनच भक्तांचा उत्साह आणि सेवाधाऱ्यांचा समर्पण भाव पाहून वातावरण भक्तिमय झाले. वृद्धांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू, मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य आणि सेवाधाऱ्यांच्या मनात समाधानाचा प्रकाश झळकत होता. ही दिवाळी केवळ दिव्यांची नव्हे, तर माणुसकीच्या प्रकाशाने उजळली असा संदेश देत उपक्रमाचे आयोजन संत श्री आसारामजी बापू आश्रम, मुळेगाव, श्री योग वेदांत सेवा समिती आणि महिला उत्थान मंडळ यांच्या संयुक्त प्रयत्नाने यशस्वीरित्या पार पडले.